आज आपण वजडी फ्राय कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. वजडी आपली हळद मीठ लावून व्यवस्थित 5 ते 6 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे. तर आपण 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आहेत छोटे, टोमॅटो घेतले आहेत 2, कोथिंबीर, मीठ, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, गोडा मसाला आणि धनिया पावडर. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेऊया. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे तर आपण ह्यामध्ये कांदा टाकू. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. असे पूर्ण गाळ वगैरे करायचे नाहीत आपल्याला टमाटे, जसं आपण इतर भाज्यांमध्ये करतो. हे असे दाताखाली आले ना तर ते छान लागतात. त्यामुळे आपल्याला फक्त 1-2 मिनटं हे परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. हळद, लाल तिखट, गरम मसाला, गोडा मसाला, धनिया पावडर. तर हे मसाले आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत या कांद्या टोमॅटो बरोबरच. आणि मीठ हे थोडंसंच टाकणार आहोत, कारण की आपण शिजवताना मीठ ॲड केलेलं होतं. तुम्ही बघू शकता किती मसाल्याला आपल्या व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये ही वजळी टाकून घेऊया. आपल्याला ही नुसती फ्राय करून घ्यायची. आता आपण ही पूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता आपली व्यवस्थित हे फ्राय झालेलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून ह्याला एक परत मिक्स करून घेऊया. तुम्ही ही नुसती चपातीबरोबर सुद्धा खाण्यासाठी खूप छान लागते. तुम्ही जर अशी फ्राय केली तर मुलं आवडीने नुसती चमच्याने सुद्धा खाऊ शकतील. आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा थोडाही अंश टाकायचा नाही, एकही टिपका. आता हेच असं आपण वाफेवर 5 मिनिटं ठेवून घेऊया. प्रकारे आपली वजडी फ्राय खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही गरमागरम चपातीबरोबर किंवा ही नुसती सुद्धा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता.